धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळेना, सरपंचाने उचललं टोकाचं पाऊल, पेटवून दिली स्वतःची गाडी. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे ही मागणी जोर धरत दिसत असताना या मागणीसाठी विविध ठिकाणी आंदोलने होताना दिसत आहेत. तसेच धनगर समाजाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरत आहेत. अशातच धनगर समाजाच्या एसटी प्रवर्गातील आरक्षणासाठी अंमलबजावणी होत नाही म्हणून एका सरपंचाने स्वतःची गाडी पेटवून दिल्याची घटना घडली आहे. ही घटना जालना जिल्ह्यात घडली असून ती तुम्ही पुढे पाहू शकता.
येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार.
एसटी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
एसटी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे. एसटी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे.
मित्रांनो, सर्व धनगर समाज बांधवांना विनंती आहे की आपले दीपक भाऊ बोराडे झाले आज 14 दिवस झाले हे उपोषणाला बसलेले आहे, तरी हे सरकार त्याची दखल घेत नाही. म्हणून मी आज गोविंद जाधव लोणार भायगावचं सरपंच माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, कारण आमचा भाऊ 14 दिवस झाले उपोषणाला बसलेला आहे. म्हणून मी ह्या शासनाला सांगू इच्छितो की मी माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, तरी 2.5 कोटी धनगर समाजाला इशारा करत आहे की आपण घरी बसून चालणार नाही. बांधव, आपला जर दीपक भाऊ जर गेला तर आपण काय करणार आहे? म्हणून मी आज माझी स्वतःची गाडी पेटवत आहे. परत दुसरा विषय की मी स्वतः जर या शासनानं 2 दिवसात दखल नाही घेतली तर मी स्वतः आत्मदहन उद्या 2 दिवसात ह्या करणार आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.
दोन मागे व्हिडिओ काढ ना.
व्हिडिओ.
शर्ट.